बघा, आज म्हणजे इतके थकलेले आहे. तर सकाळपासून गेलो होतो. तर भाभी, ही दीदी आणि मी, तर आम्ही चौघ जण गेलो होतो घरापुढच्या मक्कामध्ये. तर मक्काचे कणस मोडायला. तर आत्ता चालू बघा आणि संध्याकाळ पण झालेली आहे. तर आज लई थकलो आम्ही सगळेजण.
किती राहिले अजून मोडायची?
अजून का?
हा.
एकाच आधीची राहिली.
एका आधीची का?
हा.
आज भरपूर मोडली मग.
आज सगळे मोडले. 10-15 मिनिटं जर थांबलो असतो तर अजून झाले असते.
हा का?
हा.
जाऊन दे, उद्या होईल मग बाकीचे.
मग काय, उद्याच तोडू आता. उद्या मक्का पण सोंगून राहिले ते फाटवून घेऊ कंस.
हा ना मग.
मग काय?
उद्या दयाराम भाई भी रहेंगे कर, दयाराम भाई कल रहेंगे ना? हा. शंभू काय करतो? गाडी झाली तो मग. इकडे पाय माझ्याकडे, इकडे पाय इकडे. चॉकलेट खायचे का तुला? हा शंभू. काय झालं?
मशीन येत होते तिथं.
इकडे इकडे इकडे.
शंभू, काय आला हा?
काय झालं आज कम करून?
आज काय करतो? जेवण केलं का तो? काय भाजी खाल्ली? तर बघा, आता वावरातून पण आले आणि चहा टाकायचा आता. आणि बघा, आमचा शंभू चहा दूध पिण्यासाठी कसा बसलेला आहे किचन वट्टेवर, कारण की रोज चहाच्या टायमाला इथंच येऊन बसतो आणि स्वयंपाकाला लागायचं होतं. हा शंभू, चहा दूध प्यायचं ना? हसत नाही. तर आपला चू बघा इकडं कसा खेळू राहिला, खाली पडला पालथा मस्त. मम्मी, चला ना चहा घ्यायला. तर बघा, आता वावरातले पण काम चालू झालेले आहे. तर लई दिवसापासून आराम करीत होते, तर आजपासून मक्काला सुरुवात केली घरच्या. तर आज मकाचे कणस फाटलेले आणि उद्यापासून मक्काला म्हणजे मका छावायला सुरुवात करायची. तर आज पूर्ण मक्का आम्ही कणस तोडून झालेले आहे. तर एकच आतीचे राहिले ते. आणि आता चहा पण केला. कसं वावरातून आले नंतर स्वयंपाक करायला उशीर होतो आणि घरी असला की माणूस लगेच म्हणजे पटकन आवरून लगेच स्वयंपाकाला लागतो.
शंभू माकर.
शंभू, माग बाई शंभू.
तर बघा, आता चहा पण झाला होता आणि चहा प्यायचं चालू आहे आमचं सगळ्यांचं. तर मम्मी त्यांना कोरा चहा प्यायची सवय लागलेली आहे, नाही तुम्ही म्हणशान मी दुधाचा पिते आणि मम्मीला त्यांना दोघांना पण कोरा चहा, कारण की त्यांना पहिल्यापासूनच कोरा चहाची सवय लागली होती, कारण की मध्ये दूध नव्हतं, तर तेव्हापासून ते कोरा चहा पिते. आणि आता मम्मीला दुधाचा चहा अजिबात आवडत नाही आणि शंभूच्या पप्पाला पण. तर ते तिघ जण पण कोराच पिते, पप्पा पण. तर मी दुधात चहा केला आणि माझं चालू आहे चहा प्यायचं. तर या संध्याकाळची वेळ आहे, सगळेजण चहा प्यायला. चला, आता लागलेलं आहे स्वयंपाकाला आणि मम्मी चपात्या करू राहिल्या आज आणि मला करायच्या आळूच्या पानाच्या वड्या. तर आज आळूच्या पानाच्या वड्या आणि चपात्याचा बेत आहे आमची इथं. तर पप्पा गेले ते आज खंडाळ्याला, तर आपल्या ताई त्यांची इथं आणि ताईन त्यांनी दिलेले आहे आळूची पानं. तर म्हणलं चला, ताजे ताजे आळूची पानं आहेत आज मस्तपैकी, आज आळूच्या पानाच्या वड्याचा बेत होऊन देऊ. तर मसाला काढून घेऊ राहिले एका ताटामध्ये. तर मसाला पण एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. मम्मी, बघा हो मसाला बरोबर आहे का? मीठ शंभू नको आता. मम्मी, पीठ पहा बरं किती देऊ. बरं झालं का? एवढं मसाला एवढं बसेल ना? अजून काय काय टाकायचंय मसाल्यामध्ये? हा. हळद टाकू का? मागव मागव शंभू. तर बघा, एका ताटामध्ये पीठ पण काढून ठेवलेलं आहे, बेसन पीठ आणि सगळा मसाला. तर आता तळून वड्या बनवायच्या आहे मला. तर तेल ठेवणार आहे एका कढईमध्ये तापायला. नाही जोर आहे ना? तर चांगले एकदम स्वच्छ असे आळूची पानं धुवून घेतलेले आणि पाठीमागची जी ही शिर राहते का, ती अशी बेलण्याने ही करून घ्यायची, म्हणजे मग आळूची पानं जास्त अशी टचर टचर नाही लागत. हे बघा, सगळे पानं असेच करून घेणार मी. हा हा, थांब.
तर बघा, सगळे पाण्याचे असे बेलण्यानी शिर पण दाबून घेतलेली आहे आणि आता पाण्याला पीठ लावायला लागलेली आहे लगेच. तर तिकडं कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलं. तर म्हणलं सगळे पानं लावूनच तर तेल पण तापण आपलं. तर आज वड्या तळून घ्यायच्या आहे.
लय दिवसानंतर केल्या ना?
लई दिवसानंतर केल्या. ताई त्यांनी दिले पानं आज.
आणि आपल्याला लावायला बरं पाणी.
हा ना, आपल्याला लावायला होते. आपले तर सगळे, फक्त आळूच पानं नाही.
हा ना.
तरी बघा, असे आळूच पानाच्या वड्या बनवून घ्यायच्या आहे. हे पान वेगळेच बरं का पण.
वेगळेच आहे ना?
गावरान नाही.
कर चांग्या. दूध नाही ठेवलं गेलं?
ठेवलं होतं ना गाय पिळी तेव्हा.
ठेवलं का?
हा. दोन पिल्ल दिले तिला पण.
हा, लय हुशार आहे ती.
आपलं छोटं बाळ आणि मांजरीच पिल्ल संग झाले बरं का.
संगच आहे ना?
हा. आळूच पानं सोडायला भरला खायला.
एकच ना, मला तर लय आवडत.
आणि वडी रशी पडले भरला ती.
सगळ्यात जादा मला आवडत आहे.
हा ना, आज पोट भरून खा. तेल पण तापाय ठेवलं होतं आणि आता लगेच आपल्याला आळू पानाच्या वड्या म्हणजे इकडं लावायच्या पण आणि इकडं तळून पण घ्यायच्या. तर लगेच तळायला टाकणार आहे मी. आणि एवढ्या तळूस तर खाली पानं पण लावता येते, तर दोन्ही पण लगेच फास्ट होऊन जाईल. बघा, तिकडं तळूस तर एक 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 पानं लावून घ्यायचे. तर बघा, आपली आळूवडी एकदम मस्तपैकी अशी कुरकुरीत तळून घेतलेली आहे आणि खायला तर एकदम भारी लागणार आहे. तर असं सगळं तेल निथळून द्यायचं एकदा, म्हणजे मग लय तेलकटपणा लागणार नाही. तर बघा, किती मस्त अशी आळूवडी झालेली आहे आपली तयार. तर सगळ्या आळूच्या पाण्याच्या वड्या आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहे. तर बघा, चालू होते आपल्या आळूच्या पानाच्या वड्या तळून घ्यायचं. आणि इकडं हा, काय म्हणले?
मला काय दमच निघाली. शंभूला मला काय दमच नाही.
<laughs> तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असं आळूच पाण्याच्या वड्या बघून. जाऊ द्या, तुम्ही आता जेवणच करून घ्या. खरे शंभू, जेवण करता? शंभू तर बोला ना पण नाही.
शंभू कस काय आला?
शंभू.
निसती का राहिली?
निस्ती खोरायला ना, तिखट झाल्या.
मजा चरचरीत झाला.
हा ना, चरचरी तर भरला त्या. आणि गरम गरम आळूच पाण्याची वड्या खायला मजा येते बरं का पण.
एकच नंबरला.
भज्यावानी टेस्टिंग ती.
भाज्यापेक्षा सुद्धा भारी लागत.
हा ना, चंग्या आला हो तिकडून, त्याला चपाती फेका. तर बघा, सगळेजण बसलेले आहे जेवण करायला. तर मम्मी पण आणि पप्पा पण. तर माझं चालू होतं वड्या तळायचं आणि गरमागरमच वड्या भारीला त्या खायला. काय झालं पप्पा?
भारी झालं.
बरं झालं का? मम्मी, तुम्ही खाल्ली की नाही अजून?
खाल्ली ना.
काय झाले मग?
छान झालं.
गरम गरम भरल्या होत्या ना?
गरम गरमच भरला लागते.
शंभू, कस काय झालं वड्या?
शंभून पण खाल्ल्या ना.
खाल्लं तो?
<laughs> शंभूच्या आवाज एक नंबर बसले जेवायला.